श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज शारदीय नवरात्रीमधील पाचवा दिवस म्हणजेच ललिता पंचमी. हा नवरात्रोत्सवमधला अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. खास करून आईने आपल्या मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली उपाय करण्यासाठी हा दिवस खूप खूप खास महत्त्वाचा आहे. आणि या दिवसापेक्षा आपल्या मुलांना काहीतरी करण्यासाठी महत्त्वाचा दुसरा दिवस अजिबात नाही. बघा, मुलं अगदी लहान असू द्या किंवा मोठे असतील, कॉलेजला जाण्यासारखे तरी असतील तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, प्रत्येक आईवडिलांना असंच वाटतं की आपल्या मुलाचं भवितव्य हे खूप चांगलं असावं, त्यांनी अतिशय बुद्धिशाली असावं, त्यांनी त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती केली पाहिजे, ते यशस्वी झाले पाहिजेत, सगळ्या क्षेत्रांमध्ये पुढे गेले पाहिजे, ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. मग त्यासाठीच ललिता पंचमी हा अतिशय प्रभावी दिवस आहे आणि त्या दिवशी आपल्याला अतिशय सोपा आणि खूप प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगते, ललिता पंचमी जी आहे ती म्हणजे पाचवी माळ. तर या दिवशी तुम्ही बघा दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. अगदी दिवसभरात कधीही केला तरी चालणार आहे. तुमचं मूल ऑफिसला गेलेलं आहे किंवा सकाळी स्कूलला गेलेलं असेल तर तुम्ही हा दुपारी, संध्याकाळी कधीही हा उपाय दिवसभरामध्ये करू शकता. ललिता पंचमीला आपण जे सरस्वती पूजन वगैरे करतो, सरस्वती पूजनाचा संचसुद्धा घेतला जातो, त्याची आपण पूजा करतो. तर आता बघा, ललिता देवी ही हृदयाची देवता मानली गेलेली आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये सगळ्यात पंचमी तिथी, त्यानंतर सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी ही प्रचंड महत्त्वाची आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आपलं मूल हे यशस्वी व्हावं, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी अग्रगण्य असावं. आजकाल म्हणजे बघा, 10 पैकी 9 मुलं चंचलच असतात. आपल्या वेळेसचा जमाना हा वेगळा होता, आपण शांत होतो, आपल्याला आईवडिलांचा धाक होता, शिक्षकांचा धाक होता, पण आजकाल तसं राहिलेलं नाही. तर त्यामुळे अशा चंचल मुलांसाठी त्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती करावी, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढं जावं, तल्लख बुद्धीसाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आजकालचं युग बघा, हे कॉम्पिटिशनचं युग आहे, एक्झाम आहेत इतकं वाढल्यात ना, तर त्यासाठी मुलांनी पण एवढं तेवढंच ॲक्टिव्ह राहणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी अभ्यास तर करायचाच आहे. फक्त पूजा करून हे उपाय करून मुलं पुढे जातील असं नाही, तर त्यांना त्यांचा अभ्यास करायचाच आहे, पण त्यांच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ मिळण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता उपाय कधी करायचा तर ते बघा, तुमची एक मुलं असो, दोन मुलं असो, तर देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. मुलगा असो, मुलगी असो. त्याचबरोबर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करू शकता. बघा, ललिता पंचमी व्रतसुद्धा केलं जातं धनप्राप्तीसाठी, त्याचबरोबर विद्याप्राप्तीसाठी किंवा सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत केलं जातं. समजा महिलांना मासिक धर्म आला असेल तर कोण्या दुसऱ्याकडून तुम्ही करून घेतलं तरी चालणार आहे, घरातल्या वडिलांनी केलं तरी चालणार आहे हा उपाय. कुठलीही स्त्री पुरुष कोणीही आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर उपाय काय करायचा आहे बघा, अगदी साधा सोपा उपाय आहे. तर त्यातल्या त्यात जर जास्तीत जास्त जमल्यास आईनं हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तर बघा, ललिता पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीच्या तुमच्याकडं फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिची पूजा करायची आहे. सरस्वती ही बुद्धीची देवता आहे आणि नवरात्रीमधील ललिता पंचमी हा दिवस जो आहे तर तो सरस्वती मातेला समर्पित केलेला असतो आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी सरस्वती मातेची पूजा पण करायची आहे. पण सगळ्यात आधी बघा, तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो किंवा आधी सांगितल्याप्रमाणे मूर्ती असेल तर बघा तिची पूजा करायची आहे. सुंदर अशी रांगोळी काढा पाटावर किंवा तुम्ही बघा चौरंगावर ठेवायचा आहे आणि सरस्वती मातेचा तो मंत्र किंवा यंत्र तुमच्याकडे जे काही आहे त्याची अगदी यथासांग पूजा करायची आहे. त्यानंतर कागदावर पेनने बघा काढून तो कागद तुम्ही पाटावर ठेवू शकता. जर तुमच्याकडे फोटो नसेल तर सरस्वतीचं चित्र काढायचं आहे आणि ते देखील किंवा रांगोळी काढून तुम्ही त्याच्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. मुलांकडून देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे, फुलं अर्पण करायचं आहे. आणि जर मोरपीस घरामध्ये आणा, मुलं जिथे अभ्यास करतात तेथे तर ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला मोरपीस आणायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि तो मोरपीस अभ्यासाच्या जिथं अभ्यास करतात त्या टेबलवर तुम्हाला ठेवायचा आहे. आता बघा, हा उपाय जो आहे तो प्रत्येक महिन्याच्या पंचमी तिथीला तुम्ही करू शकता. मुलं अगदी लहान असतील म्हणजे बघा अगदी 1, 2, 3 महिन्यापासून जे मुलं असतील त्यांच्यासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी बघा त्या तुमचं मूल लहान मुलगा असो मुलगी असो तरी देखील हा उपाय करायचा आहे. फक्त बघा स्वतःनी स्वतःचा करायचा नाही. तर काय करायचं आहे, सर्व दर्भाच्या काडी जी आहे ती घ्यायची आहे. ती बघा दर्भाची काडी जिथे कुठे देवाचं साहित्य मिळतं त्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. दर्भाची काडी नसेल तर तुम्ही तुळशीची काडी घेतली तरी चालणार आहे. तुळशीची काडी नसेल तर सोन्याच्या काडीने देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता सोन्याची देखील बघा नसेल तरी काहीच हरकत नाही. दर्भाची काडी तुम्हाला स्वच्छ धुवून मधात बुडवून मुलाच्या जिभेवर तुम्हाला ऐम हे अक्षर लिहायचं आहे. ऐम हा लिहिताना फक्त एकदाच लिहायचा आहे. हा सरस्वती मातेचा ऐम हा बीजमंत्र आहे. त्यानंतर बघा तुम्हाला परत परत गिरवायचा नाही, एकदाच लिहायचा आहे. तुम्ही दर्भाच्या काडीने लिहा, सोन्याच्या काडीने लिहा, तुळशीच्या काडीने लिहू शकता किंवा नाही तर आपल्या मधलं जे हाताचं बोट आहे ते स्वच्छ पुसून ते मधात बुडवून त्याने जर ऐम हा शब्द लिहिला तरी चालणार आहे. आणि त्यानंतर ती मध जी आहे ती मुलांनी खाऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वतेय नमः हा जो मंत्र आहे हा मुलांना जप करायला सांगायचा आहे. हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस 21 वेळेस मुलांकडून तुम्ही लिहून घ्या किंवा म्हटलं तरी चालणार आहे. मुलांच्या जिभेवर तुम्हाला ऐम मधाने काढायचा आहे. अगदी म्हणजे स्पष्ट आला पाहिजे असं नाही. लहान मुलं त्यांना काहीतरी तुम्ही ओटाला जरी हात लावला लगेच ते जीभ बाहेर काढतात, पटकन असं स्पष्ट येईलच असं नाही. ऐम काढायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी करा, जेणेकरून आपल्या मुलं अभ्यासात यशस्वी होतील, प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतील, ते एकपाठी होतील, बुद्धी त्यांची तल्लख होण्यास नक्कीच मदत होईल. बघा, अभ्यास तर करायचाच आहे आणि त्या कष्ट तर करायचे आहे, परंतु असे काही उपाय जे आहे ते जर केले तर नक्कीच तुमचं मूल हे अग्रगण्य झालेलं असेल, प्रत्येक क्षेत्रात ते यशस्वी झालेलं असेल. आणि नवरात्रीत बघा सुरू झालेली आहे आणि या नवरात्रीमधील पंचमी तिथीला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर देवी आईकडे प्रार्थना देखील करायची आहे की माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना खूप मोठं कर आणि त्यांना कधी पण वाईट वळणावर जाऊ देऊ नको. माझ्या मुलांना सदैव साथ दे, माझ्या लेकरांवर तुझा आशीर्वाद नेहमी असू दे, अशी अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. तर अगदी हा साधा सोपा उपाय आहे. आणि मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्हाला मोरपीस पण लावायचा आहे. सरस्वती मातेचे जे यंत्र असेल किंवा बघा त्याची सेवा देखील करायची आहे. सेवेमुळं काय होतं तर मुलं हुशार बनतात, एकपाठी बनतात. म्हणजे एकदा अभ्यास केला की त्यांच्या लक्षात राहतो. काही काही मुलं बघा अगदी 5 ते 10 मिनटं अभ्यास करतात पण ते व्यवस्थित करतात. मग काही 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 मुलं अगदी 2-2 3-3 तास अभ्यास करतात पण त्यांचं वेळेवर गोंधळून जातात. तर असं व्हायला नको, तर त्यासाठी तुम्हाला या सेवा जी आहे तर ती करायची आहे, हे उपाय जे आहेत तर ते करायचं आहे. बाकीच्या गोष्टींमध्ये पण मुलं हुशार होतात, कारण सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावर राहतो. सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद जर राहिला ना मग माता लक्ष्मी ही आपोआपच येते. त्याचबरोबर या दिवशी बघा ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्रनाम, ललिता पंचम स्तोत्र वाचायचं आहे. तसेच ललिता देवीचं स्मरण देखील करायचं आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला जे कुठले स्तोत्र येत असतील किंवा तुम्ही यूट्यूबला लावून बघा ते तुम्ही ऐकलं तरी चालणार आहे. अतिशय साधी सोपी सेवा आहे. शारदीय नवरात्र सुरू झालेलं आहे. आई देवीचं तत्व हे जास्त प्रमाणात जागृत झालेलं आहे. तर हा उपाय नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.